अशी घटना जी वाचल्यावर भगवंताची तळमळ करते नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशी वेळ रात्री एक वाजता स्थळ तिरुपती मंदिर संपूर्ण तिरुपती शहर आणि भगवान श्रीमनारायण स्वतः झोपले होते आणि ती खूप शांत रात्र होती ठण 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 भगवान व्यंकटेश्वरांच्या श्री विग्रहासमोरील तिरुपती मंदिरातील मोठी घंटा स्वतःच थरथरू लागले आणि घंटाच्या आवाजाने संपूर्ण तिरुपतीनगरी थक्क होऊन उभी राहिले रात्री बारा वाजता मंदिर पूर्ण बंद होते मग कसला घंटा आवाज येतोय मध्यरात्री बारा नंतर कोणत्याही जिवंत व्यक्तीला मंदिरात राहणे शक्य नाही मग ही घंटा कोणी वाजवली सर्व दरवाजे बंद असल्यामुळे कोणताही सजीव प्राणी मंदिरात प्रवेश करू शकत नाही मग हे कोण मंदिराचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पी व्ही आर के प्रसाद यांच्या डोळ्यात अश्रू आले कारण फक्त ते समजू शकले की तो फक्त घंटांचा आवाज नव्हता तर देवस्थानच्या वरुण जप याच्या यशाचे संकेत देवाने दिले होते सर्व देवभक्तांनी हा प्रसंग अत्यंत भक्तिभावाने ऐकावा ही अलौकिक दैवी चमत्कारिक घटना एकोणीसशे एकोणऐंशीच्या च्या नोव्हेंबर महिन्यात घडली एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये तिरुपती भागात भीषण दुष्काळ पडला होता दक्षिण पूर्व मान्सून पूर्णपणे अपयशी ठरला होता गोगरपम जलाशय जो मुख्य स्रोत आहे जवळपास कोरडा पडला होता जवळपास असलेल्या विहिरीही कोरड्या पडल्या होत्या तिरुपती ट्रस्टचे अधिकारी प्रचंड तणावाखाली होते सप्टेंबर ऑक्टोबरच्या चक्रीवाऱ्यांमुळे थोडाफार पाऊस होईल असा विश्वास ट्रस्टच्या अधिकाऱ्यांना वाटत होता पण नोव्हेंबर आला जेमतेम महिन्याभराचे पाणी शिल्लक होते पावसाची शक्यता नसल्याने हवामान खात्याने स्पष्ट केले होते सरकारांनी हार मांडली होती मंदिरात दर्शनाला मनाई करण्याशिवाय दुसरा पर्याय ट्रस्ट उरला नव्हता दर्शनास मनाई करणे म्हणजे दर्शन व पूजा अनिश्चित काळासाठी बंद करणे पाण्याअभावी मंदिरात दर्शनाला बंदी घालण्यात आली आहे हे भाविकांना कसे सांगणार असा टोला विश्वस्तांचे जीव घेत होता पण दर्शन थांबवण्याशिवाय पर्याय नव्हता पाखंडी आणि मूर्तीपूजेच्या विरोधकांचा आनंद शिगेला पोहोचला होता नास्तिक आनंदाने उड्या मारत होते वर्तमानपत्रात बातम्या आल्या की जो देव आपल्या तीर्थक्षेत्रात पाण्याची व्यवस्था करू शकत नाही तो देव भक्तांना कसा आशीर्वाद देणार सनातन धर्माचे अनुयायी उघडपणे अंधश्रद्धाळू आणि सनातन धर्माला अंधश्रद्धा म्हणत होते धर्माभिमानी अनुयायी रडत होते त्यांचे अश्रू थांबत नव्हते आणखी काही दिवस उलटले तरी पाणी पुरवठ्याची व्यवस्था नाही अचानक घाबरलेल्या ट्रस्टींना जाणीव झाली आणि त्यांनी वेद आणि शास्त्रांचे मान अभ्यासक आणि तिरुपती ट्रस्टचे सल्लागार श्री हुपुल्लारी गणपती शास्त्रजी महाराज यांच्याशी संपर्क साधला विश्वस्तांनी महाराज श्रींना विचारले की या गंभीर परिस्थितीवर वेद आणि शास्त्रांमध्ये काही उपाय आहे का श्री शास्त्रीजी महाराजांनी उत्तर दिले की वेद आणि शास्त्रांमध्ये या जगाच्या आणि अलौकिक सर्व समस्यांचे निराकरण आहे महाराज श्रींनी विश्वस्तांना वरून जप करण्याचा सल्ला दिला पूर्ण समर्पण भक्ती आणि श्रद्धेने केले तरच विधी फलदायी होईल अन्यथा नाही असे श्रींनी विश्वस्तांना सांगितले एका पैशाच्या विश्वासाची कमतरता देखील संपूर्ण विधी अयशस्वी करेल विश्वस्तांनी वरून जाप करण्याचा निर्णय घेतला आणि दूरदूरच्या विद्वानांना आमंत्रणे पाठवली गेले वेळ खूपच कमी होता आणि ध्येय खूप मोठे होते केवळ दहा दिवसांचा पाणी पुरवठा शिल्लक होता नामस्मरणाचा शुभमुहूर्त एक नोव्हेंबर रोजी होता तेव्हा प्रचंड समस्यांनी विश्वस्तांना घेरले ज्यांना निमंत्रण पाठवले होते त्यापैकी बहुतेक प्रमुख विद्वानांनी असमर्थता अस व्यक्त केली काहींची तब्येत बिघडली होती काहींचा घरीच मृत्यू झाला होता सुतक काही लोकांना काही समस्यांचा सामना करावा लागला तर काहींना काही समस्यांचा सामना करावा लागला वरून जप जवळजवळ अशक्य झाला होता येथे या बातम्या वृत्तपत्रांमध्ये ठळकपणे प्रसिद्ध करून सनातन धर्म धर्मानुयायी विश्वस्त मंडळ आणि तिरुपती बालाजी यांची किल्ली उडवली जात होते धर्माचे शत्रू सनातन धर्माला अंधश्रद्धा सिद्ध करण्यावर बेतले होते श्री प्रसाद साहेबांच्या रुळात अश्रु ठरवले त्यांनी मनात अश्रुढाळत भगवान व्यंकटेशाची प्रार्थना केली सर्व विश्वस्त व भाविकांनीही प्रार्थना केली सर्वांनी परमेश्वराला प्रार्थना केली वरुणाला नामजप करता येणार नाही का मंदिर दर्शन बंद होणार का हजारो आणि लाखो वर्षांची परंपरा नाहीशी होईल का नोव्हेंबर महिन्यात मंदिराचे दरवाजे रात्रीसाठी बंद करण्यात आले होते मंदिरात कोणीच नव्हते देवाचे सर्व चिंताग्रस्त भक्त आप घरी रडत रडत परमेश्वराची प्रार्थना करत होते आणि मग रात्री एक वाजता ही घंटा संपूर्ण तिरुमाला पर्वतावर गुंजली परमेश्वर सर्वांना म्हणत आहे काळजी करू नका मी तुमच्या पाठीशी आहे दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच वरुण होकार येऊ लागले केलेल्या विद्वानांच्या होकाराच्या बातम्या येऊ लागल्या पुन्हा आठ नोव्हेंबर ही शुभमुहूर्त निश्चित करण्यात आला कर्मकांडाकडे पाठ फिरवणारे विद्वान पूर्ण ताकदीनिशी विधीत सामील झाले वरुणजप ही अतिशय कठीण वैदिक प्रक्रिया आहे जी तीन दिवस चालते पहाटे तीनच्या सुमारास सुरू होते यामध्ये काही विद्वानांना पुष्करणी तलावात तासनतास छाती खोलवर बसून मंत्रोच्चार करावा लागत असे कोणी देवाच्या अर्च्या मूर्तींना अभिषेक करायचे कोणी यज्ञ आणि होम करायचे तर कोणी वेदांचे पठन करायचे तीन दिवसांची ही अत्यंत कठीण वैदिक प्रक्रिया पूर्णाहुतीच्या चौथ्या दिवशी कलशाभिषेकम सेवा भगवान श्री व्यंकटेश्वराला अर्पण करायची होती हा विधी तीन दिवस चालला अंतराळात तेजाने चमकत होते मागमोस ही नव्हता देवाच्या भक्तांची घोर निराशा झाली होती आणि ते मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत होते प्रभूच्या अर्चा देवतांना पुष्कर्णी तलावात स्नान घालण्यात आले आणि नंतर श्रीवरी मंदिरात नेण्यात आले धर्मनिरपेक्ष पत्रकार आजूबाजूला उभे राहून हा कार्यक्रम पाहत होते आणि हसत होते तर पाखंडी लोक विधीतून पाऊस पडतो का अशी चर्चा करत होते हे कुठेही घडते का ही कसली अंधश्रद्धा आहे ट्रस्टचे अध्यक्ष श्री प्रसाद साहेब आणि ट्रस्टी मनातल्या मनात विचार करत होते आम्ही काय गुन्हा केला होता परमेश्वराने आमचा आक्रोश का नाकारला आता आपण जगाला आणि स्वतःला कोणता चेहरा दाखवू इतक्यात श्री प्रसादांच्या कपाळावर पानाचे दोन तीन थेंब पडले घामाचे थेंब पडले असावेत असा विचार करून ते मोठ्या निराशाने मंदिराकडे वाटचाल करत राहिले पण तेवढ्यात आणखी पाच सात थेंब पडले त्यांनी टोक वर केलं तेव्हा आकाशात काळ्या पाण्याने भरलेले ढग दिसू लागले आणि गडगडाट आणि विजांचा कडकडाट गड़ झाला दोन तीन सेकंदात जोरदार पाऊस सुरू झाला एवढ्या पावसामुळे सर्व लोकांना उत्सव मूर्ती घेऊन मंदिराकडे धाव घ्यावी लागली तरीही सर्वजण पाऊस फक्त भागात पडला आजूबाजूच्या भागात पाण्याचा एक थेंबही पडला नाही गोगर्भम ज्याला शेवट परिसरातील विहिरी काटोकाट भरून वाहू लागल्या अभियंत्यांनी लगेच येऊन वर्षभर पाणी पुरवठ्याची चिंता नसल्याचे सांगितले धर्मनिरपेक्ष पत्रकार आणि धर्माच्या शत्रूंच्या चेहऱ्यावर वारे वाहू लागले आणि ते बाजूला पाहू लागले लोकांचे डोळे पानावले होते भक्त जय जयकार करीत उभे राहिले ही घटना सर्वांसमोर घडली आणि हजारो पत्रकार आणि प्रत्यक्षदर्शी त्याचे पुरावे आहेत पण ते दडपण्यात आले सनातन धर्माच्या या प्रचंड विजयाच्या कथा दूरचित्रवाणी सिनेमा किंवा सोशल मीडियावर कधीच पाहिले जात नाहीत भगवान व्यंकटेश्वर श्रीनिवास ही मूर्ती नसून प्रत्यक्ष श्रीमंत नारायण आहेत आजही त्यांच्या भक्तांची हाक ऐकून ते धावत येतात भक्ताने मनापासून हाक मारली तर ते योग्य आहे व्यंकटद्री समस्थान ब्रह्मांडे ना किंचन श्री व्यंकटेश सर्व देवता ना भूतकाळ ना भविष्यकाळ जय भगवान व्यंकटेश